नमस्कार मंडळी. अनेक भक्त न चुकता 7 दिवसीय, 3 दिवसीय, 5 दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करत असतात. अशी मान्यता आहे की आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. मग अनेक भक्त अगदी कठोर नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण करतात. पण मंडळी, आपण मनुष्य आहोत, आपल्याकडून काहीतरी चूक होणार आहेत. पण आपण गुरुचरित्राचं पारायण करत आहोत आणि एखादी चूक जर आपल्याकडून अगदी अवधानाने झाली असेल तर ती चूक क्षमा याचना करण्यासाठी आपल्याला रोज संध्याकाळी एक जी गोष्ट आहे ती करायची आहे. ती कोणती? तर आपल्याला तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात सामूहिक पारायण करत असाल तर तिथं ह्या गोष्टी सगळ्या सामूहिक होणार आहे. पण तुम्ही जर घरी गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्हाला रोज संध्याकाळी 6:30 नंतर दिवा अगरबत्ती लावायची आहे, धूप लावायचं आहे आणि त्यानंतर जिथे आपण गुरुचरित्राचं पोथीचं जे पारायण केलं आहे तिथे बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. येत नसेल पोथी समोर घ्या, यूट्यूबला लावा आणि अगदी श्रवण आहे ते करा. असं केल्याने आपण गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांची क्षमा याचना होत असते. अतिशय साधा, पण तुम्ही केलेलं जे गुरुचरित्राचं पुण्यफळ आहे ते तुम्हाला 100% मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.